कोरेगाव पार्क शेजारीच असलेल्या स्वे ऑल डे पबमध्ये स्थानिक नागरिक व धनाढ्य मद्यपी युवकांमध्ये राडा. काल शेवटचा श्रावणी सोमवार होता. हिंदू नागरिक महादेवाची पूजा अर्चना, भजन कीर्तन करण्यात दंग असतानाच मुंढवा भागातील रहिवाशी वस्ती असलेल्या भागातील स्वे ऑल डे पबमध्ये मात्र धनाढ्य बापाच्या पोरापोरींकडून मात्र संस्कृतीचे धिंडवडे काढले जात होते. या प्रकाराला कंटाळलेले नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर येऊन या पबवर गेले असता काही मद्यपी तरुणांकडून स्थानिकांना मारहाण करण्यात आली. बिअरच्या बाटल्या देखील फोडण्यात आल्या. पहाटेपर्यंत चालणारे पब पोलीस खात्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या नातलगांच्या नावावर सुरू असल्यानेच यावर कारवाई होत नाही. त्यांचे परिणाम स्थानिक नागरिकांना भोगावे लागत आहेत. पाहुयात पोलीस कमिशनर आता यांच्यावर काय कारवाई करतात व कोणाकोणाची चौकशी लावतात. खासदार सुप्रिया सुळेंनी पण पुण्यात गुन्हेगारी याच गोष्टीमुळे वाढल्याचे मागे टॉप न्यूज पुणेशी बोलताना सांगितले होतेच. त्याबाबत चिंता व्यक्त करून केंद्रीय गृह मंत्रालयात यांची पोलखोल करणार असल्याचे बोलले होते.
ट्रॅफिक विभाग आहे, त्याला बोलून घ्या. अरे मग त्या विभागाचं काम ते करेल ना, तुम्ही कॉल करा ना. मी मला कॉल केला, मी आला, त्यांना कॉल करा.
या ठिकाणी आपण पाहतोय की स्वे हा बेअरबार आहे, हा स्थानिक पिंगळे वस्तीमध्ये आहे आणि या वस्तीची अशांतता या बेअरबारमुळे, या बारमुळे झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतो कोरेगाव पार्क एरियामध्ये पोर्शे कारची घटना झाली. तर परवाच आपण पाहिलं की डीसीबीच्या मुलींना दे, मुलीला देखील एका अ, पिलेल्या माणसाने उडवलं. आज रा- पहाटेचे चार वाजले तरी आम्ही या सर्व प्रकरणाला अ, पाहत आहोत. छोटे छोटे लहान लहान कपडे घालून न- अर्ध्या नांगड्या म्हटलं तरी चालल, त्या मुली या ठिकाणी येतात. आमच्या मुलांवर संस्कार काय होणार? इथे बिअर पितात, याच ठिकाणी त्यांना भान नसतं, याच ठिकाणी त्या बाथरूमला देखील इथे बिल्डिंगच्या इथेच बसतात. हा, अशा आमच्या ह्या स्थानिक लोकांना हा जो त्रास आहे याचा लवकरात लवकर प्रशासनाने काहीतरी इलाज करावा अशी आमच्या सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. हे आमचे काका आहेत, यांना हे- यांच्यावर हात उचलला.
यांच्या हात उचलला.
आज एका पिलेल्या माणसाने बिअरची बाटली फोडली. उद्या जर काही झालं असतं तर आमच्या या स्थानिक भागामध्ये या पिंगळे वस्तीला या बिअर या बारमुळे या पिंगळे वस्तीचं नाव खराब होत आहे. याच ठिकाणी असलेल्या गणपती मंदिराची आज आम्ही प्राणप्रतिष्ठा करून या पिंगळे वस्तीमध्ये सगळे एकत्र जमून धार्मिक लोक या ठिकाणी राहतात, परंतु हे असे अशांतता पसरवणारे, बाहेरून येणारे आणि चोवीस तास या ठिकाणी पिणारे आणि अर्धे नागडे असे ज्या मुली मुलं या ठिकाण जात या ठिकाणावरून जातात, याची लवकरात लवकर सरकारने, प्रशासनाने याची काय दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करते.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. टॉप न्यूज पुणे. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.